नांदुरा येथील तिरुपती नगर वासी व या रस्त्यावरून ये जा करणारे शेकडो नागरिक यांनी होऊ घातलेल्या नगर परिषद निवडणुकांवर सामूहिक बहिष्कार घातला आहे. याबाबत सविस्तर असे की, तिरुपती नगरवासी गेल्या 10 वर्षापासून रस्ता व पूल, नाल्यांची मागणी करत आहेत, परंतु आमच्या वेळेस निधीची कमतरता असते व इतर भागात विकासकामे करण्यासाठी निधीचा पूर उपलब्ध असतो. आमचं जगणंच जणू शासन व प्रशासन यांनी नाकारले आहे व आमच्या मूलभूत मागणीचे जाणीवपूर्वक हनन सुरू आहे. आमच्याकडे नाल्या नाही, त्यामुळे आम्ही वापरलेले संडास बाथरूमचे घाण पाणी काहींचे रस्त्यावर तर काहींचे शोष खड्ड्यात जाते आणि तेच पाणी आमच्या विहिरीमध्ये पाझरून ते घाण पाणी आम्हाला काढून परत प्यावे लागते. तसेच पावसाळ्यात चिखल होतो व शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांची व आम्हा सर्वांची गैरसोय होते. याबाबत 2015पासून आम्ही लोकशाही मार्गाने अनेक निवेदने व आंदोलने केली, परंतु आम्हाला फक्त खोटी व लेखी आश्वासनेच मिळाली, हे दुर्दैव आहे. म्हणून या गलिच्छ राजकारणाला कंटाळून आम्ही तिरुपती नगरवासियांनी सर्वानुमते होऊ घातलेल्या नगर परिषद निवडणूक मतदानावर बहिष्कार टाकण्याचा सामूहिक निर्णय घेतला आहे, असे पत्र स्थानिक रहिवासी असलेल्या नागरिकांनी निवडणूक अधिकारी, तहसीलदार व नगरपरिषद मुख्याधिकारी यांच्या सुरू असलेल्या नगरपरिषद निवडणुकांच्या पत्रकार परिषदेत जाऊन पत्रकार परिषद अर्ध्यावर थांबवून दिले. यावेळी तिरुपती नगर येथील संतप्त महिलांनी चांगलाच गदारोळ केला.
आमच्याकडे तिरुपती नगरमध्ये कशाची सुविधा नाही आहे. रोड नाही, मोरी नाही, न पाणी सांडपाणी जायले नाल्या नाही आहे आणि त्याच्यामुळे आम्ही मतदानवर बहिष्कार करत आहे. आम्ही मतदान करतच नाही.
20 वर्ष झाले आम्ही तिरुपती नगरमध्ये रहिवासी आहे. आमच्याकडं नाल्या नाही, रोड नाही, याच्यामुळं आम्ही बहिष्कार घातला की आम्ही आता मतदान करणारच नाही.
काय अडचण आहे तिथं? काय नेमकी अडचण आहे?
नेमकं असं आहे की रोड नाही, नाल्या नाही, सांडपाणी जायला जागा नाही. हां, ज्याच्या त्याच्या विहिरी करेल आहे, ज्याच्या त्याच्या याच्यामध्ये ते घाण पाणी त्या विहिरीमध्ये जातं आणि तेच आमचे लेकरं मुलं पितात. त्याच्यामुळं आमचा बहिष्कार आहे. याच्यामुळं आमच्या आरोग्याला धोका आहे.
मध्ये लेकरांना शाळेत न्यायच्या वेळेस आम्हाला खूप तकलीफ होते. 2-3 वेळेस गाडी घेऊन पडली, मुलगा बी भरला, तर स्कूलमध्ये जायच्या वेळेस आम्हाला घरी वापस यावं लागलं. खूप त्रास आहे आम्हाला रोडचा. लवकरात लवकर रोड द्या, नाही तर आम्ही मतदान करणार.
आम्ही गोरगरीब असल्यामुळे आमच्याकडे कोणीही ध्यान देत नाही, गिट्टी टाकत नाही, काहीच करत नाही. आमचे लेकरं शाळेत जातात का पडतात, पाय भरतात, घरी वापस येतात. हे कितंदी आम्ही त्रास भोगा.
गाव माझा न्यूज चॅनलकरिता राहुल खंडेराव सह राजेंद्र ससाने, नांदुरा, बुलढाणा.